The unique अकॅडमीने प्रकाशित केलेल्या नीतिशास्त्र, सचोटी आणि नैसर्गिक क्षमता एक अनिवार्य उत्तरलेखन मार्गदर्शिका या पुस्तकात UPSCच्या सामान्य अध्ययन पेपर 4 या विषयाच्या 2013 ते 2020 या काळातील संपूर्णपणे सोडवलेल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला आहे. यामध्ये नमुना उत्तरांच्या रूपात आवश्यक ते मार्गदर्शन करण्यात आले. या प्रश्नपत्रिकांमधील प्रश्नांची उत्तरं लिहिताना योग्य विश्लेषण करून मध्यवर्ती सूत्रावर लक्ष केंद्रित राहील अशी मांडणी केली आहे. शिवाय योग्य उदाहरणे, घटना व प्रयोग यांचे दाखले उत्तरांमध्ये मुबलकपणे वापरण्यात आले आहेत. लेखनात योग्य परिभाषा वापरून उत्तरांची परिणामकारक रचना आणि आशय तयार करण्यापर्यंत उत्तरलेखनाचे सर्व महत्त्वाचे आयाम या पुस्तकात उलगडून दाखवलेले आहेत. उत्तराचं प्रास्ताविक कसं करावं, दिलेल्या विषयाचा गाभा अचूकरित्या कसा स्पष्ट करावा आणि संयुक्तिक निष्कर्षापर्यंत कसं पोहोचावं याचं सविस्तर स्पष्टीकरण यात केलंय. विशिष्ट प्रश्नाचं निदान करताना विविध कायदेशीर, प्रक्रियात्मक, संविधानिक, सामाजिक, राजकीय व मूल्यात्मक नीतिमत्ता विषयक मुद्दे कसे विचारात घ्यायचे याचा उलगडा या पुस्तकातील उत्तरांमधून करण्यात आलाय. हे पुस्तक उमेदवारांना उत्तरलेखनाचं कौशल्य विकसित करण्यासाठी आवश्यक अशी समृद्ध संसाधनं उपलब्ध करून देतं. शिवाय यात सर्वसमावेशक सराव चाचण्यांचा देखील समावेश केलाय. याद्वारे UPSCच्या उमेदवारांची गुंतागुंतीच्या आणि वैयक्तिक मतांवर आधारित असलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहिण्यासाठी चांगली तयारी होऊ शकेल. मुख्य परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी आणि नागरी सेवेच्या मुलाखतीसाठी पात्र होण्यासाठी सामान्य अध्ययन 4 या पेपरमध्ये अधिक चांगले गुण मिळवणे आता आवश्यक झाले आहे. हे पुस्तक म्हणजे त्या दृष्टीनं उचललेलं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुक शॉपला अवश्य भेट द्या.